नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण लेवल बघतोय एकतीस जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी तेवीस हजार दोनशेचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट याच्यावरती जर ओपन झाल्यास तर तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे एकतीस जानेवारीसाठी एकोणपन्नास हजार दोनशेचा हा सपोर्टचा आहे आणि सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि सपोर्टच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार नऊशेचा कॉल दिला होता, नव्वद रुपयाला दिला होता आणि तो नऊशे रुपये कॅपिटल लागलं आणि तो बघू शकता तुम्ही इथं एकशे पंचवीस रुपयाचा हाय मारलेला आहे त्यांना. आणि रिटर्न्स जर बघितले तर नऊशे रुपयामध्ये तीनशे पन्नास रुपये रिटर्न्स मिळालेत, म्हणजेच एकोणचाळीस टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेत. आणि यामधून आपण दररोज अतिशय चांगलं रिटर्न्स मिळू शकते. एकोणचाळीस टक्के म्हणजे खूप चांगलं रिटर्न्स आहे ते आणि दररोज याच पद्धतीने रिटर्न्स मिळतं. तर आता नवीन येणारी जी बॅच आहे आपली, सहा दिवस पुढे ढकलली आपण, कारण मी उद्यापासून आउट आउट ऑफ स्टेशन आहे, त्यामुळं सहा फेब्रुवारीपासून आपलं नवीन बॅच चालू होते. सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता.